Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
मी दिलीप गिरमे, तालुका अध्यक्ष शेतकरी संघटना म्हणून सध्या 2011 सालापासून शेतकऱ्यांसाठी मी काम पाहतोय आणि अशा परिस्थितीमध्ये अनेक बाबतीत शेतकऱ्यांना सुविधा मिळवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु चालू परिस्थितीमध्ये ह्या पावसाळी परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना जो शेतमाल विक्रीची व्यवस्था आहे ती सासवड हे तालुक्याचं ठिकाण आहे आणि ह्या ठिकाणी तालुक्यातून, तालुक्याच्या बाहेरून सुद्धा या ठिकाणी शेतमाल घेऊन विक्री करता आणला जातो. परंतु ही सगळी विक्री व्यवस्था ही नगरपालिका पाहते. आता नगरपालिका व्यवस्था पाहत असताना त्यांनी ज्या सुविधा द्यायला पाहिजेत त्या सुविधा मात्र कुठल्याच नाही आहेत. स्वच्छतागृह नाही आहे, पार्किंगची व्यवस्था नाही आहे, त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था नाही आहे, शेड निवारा म्हणतो आपण तो निवारा नाही आहे. उघड्या पटांगणामध्ये तो शेतमाल विक्री शेतकऱ्यांना करावी लागते आणि ते ठिकाण जे आहे, जी जागा आहे ती सुद्धा नगरपालिकेची नाही आहे, ती शासनाची जागा आहे की जी तहसील कचेरीच्या ताब्यामध्ये आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये हा शेतमाल शेतकरी त्या चिखलामध्ये विकत असतायत, त्यांना सॅनिटेशन संडास मुतारीची सोय नाहीये. आणि अशा परिस्थितीमध्ये चीफ ऑफिसर यांच्याशी मी चर्चा केल्यानंतर आम्ही ती व्यवस्था करतो म्हणून त्यांनी सांगितलं होतं, परंतु ती काही व्यवस्था न झाल्या कारणानं.
किती दिवसांपूर्वी मुख्याधिकारी यांना भेटले होते तुम्ही?
तरी मी 15 दिवसापूर्वी त्यांच्याशी बोलून गेलो की अशी अशी व्यवस्था करणं गरजेचं आहे म्हणून. परंतु त्या दिवशी तात्पुरतं त्यांनी मोबाईल संडासची तरी व्यवस्था करणं गरजेचं होतं. ती काही केली नाही.
मग त्या तुम्ही भेटून आज 15 दिवस झालेले, आत्ता काय परिस्थिती?
आता परिस्थिती अशी आहे की पावसाचे 2-3 दिवस होतं, चिखलमय वातावरण झाले, निवारा नाहीये त्या ठिकाणी, स्वच्छता मोबाईल संडास ठेवायला पाहिजे तो त्याचंही नाहीये, पाण्याची व्यवस्था नाहीये. आणि पार्किंगचं जर म्हणाल तर शेतकऱ्यांच्या गाड्या आणि व्यापाऱ्यांच्या गाड्या एकत्र मिक्सिंग होत आहेत. कुठल्या गाडीला कुठला माल द्यायचा शेतकरी जर गेला तिथे ओळख पटत नाही, त्यामुळे तिथं शिस्त नाहीये पार्किंगची. पार्किंगची जागा आहे भरपूर, ती जागा आहे ती शासनाची, सर्वे नंबर 382, की ज्या ठिकाणी ध्वजवंदन केलं जातं आणि पोलीस परेड. आता पोलीस परेड जर होते, पोलीस परेड ग्राउंड म्हटलं जातं, पण त्या ठिकाणी पोलिसांची परेड फक्त 15 ऑगस्ट, 26 जानेवारी आणि जर जमलं तर 1 मे महाराष्ट्र दिन याच वेळेला होती. 3 वेळेलाच त्या जागेचा वापर केला जातो, अन्यथा ती जागा वापरली जात नाही. म्हणून नगरपालिकेला मी पत्र दिलेलं एक महिन्यापूर्वी की तुम्ही ती 382ची जागा डेव्हलपमेंट म्हणजे डीपी प्लॅनमध्ये घ्या त्या ठिकाणी तुम्ही शॉपिंग सेंटर त्या ठिकाणी केले, ते रद्द करा आणि शेतकऱ्यांच्या माल विक्री करता, घाऊक विक्री करता ती जागा तुम्ही प्रपोज करा कलेक्टरांच्याकडून, तिथं प्रयत्न केले जातील, ती जागा दिली जाईल. परंतु पोलीस डिपार्टमेंट, त्यांनी आज मला असं सांगितलं की पोलीस डिपार्टमेंट म्हणतं की ती आमची परेडची जागा आहे. माझं असं म्हणणं आहे, संपूर्ण वर्षभरामध्ये पोलीस डिपार्टमेंटनं त्या ठिकाणी परेड घेतली का? बिलकुल घेतलेली नाहीये. 15 ऑगस्टच्या दिवशी येत आहेत, 26 जानेवारीच्या दिवशी येत आहेत आणि जमलं तर 1 मेला येत आहेत. मग 3 दिवसाकरता संपूर्ण जागा पडून आहे आणि मग खाजगी लोक, गावामध्ये पार्किंगची व्यवस्था नाहीये, संपूर्ण त्या ठिकाणी गाड्या पार्किंगच्या केल्या जातात आणि गावात उद्योगाला येत आहेत, असा त्या जागेचा वापर होतो. म्हणून मी शेतकऱ्यांच्या हिताकरता, शेतमालाच्या विक्रीकरता 382ची जागा तुम्ही ताब्यात घ्या शेतमाल विक्री करता आणि शेतकऱ्यांचे पार्किंगची व्यवस्था म्हणून आहे, 378 सर्वे नंबर म्हणून आहे, त्या ठिकाणी ती जागा करा. कारण तहसील कचेरी आणि इतर कार्यालय ते संपूर्ण नवीन इमारतीमध्ये जाणार आहेत, त्यामुळे तिथं आता ती जागा शिल्लक राहणार आहे. कुठले शेतकरी किंवा कुणी येणार नाही त्या ठिकाणी, तहसीलचं ऑफिसच नसल्या कारणानं. मग जागेचा वापर हा नगरपालिकेला व्हावा, शेतकऱ्यांच्या हितासाठी व्हावा, म्हणून मी 26 ऑक्टोबरला त्यांना पत्र, 26/2ला पत्र त्यांना दिलं होतं.
26/2/2024ला.
एक मिनिट, 26/6/24ला दिलं होतं.
26/6/24ला.
26/6/24ला दिलं होतं. ते मुख्यमंत्र्यांना दिलं होतं आणि त्याची कॉपी मी त्यांना दिली होती. तदनंतर नगरपालिकेलाही मी परत एक पत्र त्या ठिकाणी दिलं की तुम्ही ती जागा ताब्यात घ्या म्हणून. पण नगरपालिकेकडून तो काही प्रयत्न त्या ठिकाणी झालेला नाहीये. त्या ठिकाणी तुम्ही कशा पद्धतीने तिथे आम्हाला सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. आणि त्यावर चर्चा केल्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्ही विचारात आहोत की जो कचरा डेपो होता त्या कचरा डेपोच्या ठिकाणी आपण प्रयत्न करू म्हणून. परंतु जरी त्यांनी प्रयत्न केला तर आमचं म्हणणे पहिला निवारा द्या, सुविधा द्या आणि मग ती जागा तुम्ही निश्चित करा. आधी सुविधा देण्याचा प्रयत्न करा, पूर्ण उभ्या करा आणि मग आम्हाला ती जागा द्या तुम्ही. नसेल तर तुम्ही प्रस्ताव 382 जो सर्वे नंबर आहे शासनाचा, शासकीय जागा आहे, त्याचा प्रस्ताव तुम्ही द्या. तो प्रयत्न तुमच्याकडून नाही झाला तर आमच्यासारखे प्रयत्न करतो म्हणतायत, पण वस्तुस्थितीला धरून ते प्रयत्न झाले नाहीत म्हणून आज त्यांना निवेदन देऊन मला चर्चा करावी लागली. आणि आज त्यांनी मान्य केलेलं आहे 382चं शक्यता नाहीये, पण आपण कचरा डेपो जो जुना होता ते पटांगण जे आहे त्या ठिकाणी तो आपण जागा घेण्याचा प्रयत्न करू, किंवा जी चालू मंडई आहे, महात्मा फुले मंडई आहे, त्यामध्ये जे कट्टे आहेत ते कट्टे आपण त्या ठिकाणी काढून टाकू, म्हणजे सर्वसाधारण शेतकऱ्यांचा माल त्या ठिकाणी बसेल. अशा वेळेला मी प्रश्न उपस्थित केला, कट्टे काढताल शेतमाल येईल, पण शेतकऱ्यांच्या गाड्या आणि व्यापाऱ्यांच्या गाड्या येतात, त्यांच्या पार्किंगची व्यवस्था काय? मी त्या ठिकाणी सांगितलं की सर्वे नंबर 382 जागा सर्व बाजूने सोयीस्कर आहे, चारही बाजूने रस्ता त्या ठिकाणी आहे, बाजूला सगळ्या एका बाजूला गाड्या थांबतील, एका बाजूला मार्केट उभे राहील, तिथे शेड करता येईल, ती जागा तुम्ही ताब्यात घ्या.
तुम्हाला एकंदरीत काय वाटतं, हा जो तुम्ही मुद्दा उपस्थित केलेला आहे या बाबतीत मुख्याधिकारी यांचा या बाबतीत अभ्यास झालेला आहे का? त्यांनी संपूर्ण सारासार हे करून संपूर्ण सविस्तर माहिती या बाबतीत करून शहरामध्ये कुठं बाजार किंवा कुठं काय हे करता येईल या बाबतीत अभ्यास केल्याचं जाणवलं का तुम्हाला तसं?
नाही, मला तसं जाणवलं ना, ते नवीन आहेत अजून, ते मानसिकता पाहिजे कुठली गोष्ट करण्याची, तर त्याचा अभाव असावा. कारण कसं आहे की त्यांनी अजून शहराचा अभ्यास केला नसावा असं मला वाटतं. तुम्ही मोबाईल संडास त्या ठिकाणी ठेवावं, परंतु ते काही संडास ठेवलं गेलं नाहीये. आणि त्यांनी म्हटलं की आता सध्या तरी आपण तेवढी व्यवस्था करू आणि मग बाकीच्या व्यवस्थेच्या मार्गाला लागू, जोपर्यंत नवीन जागा निर्माण आपल्याला करता येत नाही. अशा बाबतीत त्यांनी मात्र शब्द दिलेला आहे.
बरं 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 बरं.
स्थिती अशी आहे की हा जो शेतमाल शेतकऱ्यांचा एक गाऊक बाजार आहे, त्याच्यामध्ये सुविधा उपलब्ध करून दिलेल्या नाहीत आणि नगरपालिकेने मात्र त्या जागा भाडं म्हणून जो ठेका दिलेला आहे, आता ठेका दिल्यानंतर करवास्तिक ठेकेदारांना व्यवस्था करावी किंवा नगरपालिकेने करावी ही आमची अपेक्षा होती. पण त्यामुळे आमच्या पुढे अनेक प्रश्न पुढे आलेले आहेत की बाबा जागा ही नगरपालिकेची असेल, जागा नगरपालिकेची नसेल तर वसूल का करता? नसेल तर कारण काय त्याचं की तुम्ही वसूल करण्याचं? निवारा व्यवस्था आहे का विचारलं, नसेल तर ती का केली नाही म्हणून हा प्रश्न निर्माण झालाय. स्वच्छतागृहाची व्यवस्था आहे का? नसेल तर का होऊ शकली नाही इतक्या शॉर्ट पिरियडमध्ये? पिण्याच्या पाण्याची व्यवस्था तुम्ही करू शकता, ही तुमची जबाबदारी आहे, पण नसेल ती तर का होऊ शकलेली नाहीये? व्हेकल पार्किंगची व्यवस्था आहे का? तर ती व्यवस्था नाही असं त्या ठिकाणी दिसून आलं. शेतमाल वजनासाठी वजन काटे ठेवायला पाहिजेत, पण तेही त्या ठिकाणी ठेवलेले नाहीयेत. शेतमाल विक्रीची वेळ जी आहे ती सतत बदलत असते, ती वेळ न बदलता एकच ठराविक वेळ त्या ठिकाणी ठरवावी. आणि जे जागा भाडं घ्यायचंय ते निश्चित करून दिलेलं आहे का ठेकेदाराला, याची आम्हाला कल्पना नाहीये. तर अशा पद्धतीनं जागा भाडं जे वसुली करतं त्याची निश्चिती करावी आणि आम्हाला शेतकऱ्यांना सांगावं, मग त्या प्रमाणात आम्हाला त्यांना वसूल देणं सोपं पडेल. परंतु केव्हा जर सुविधाच दिल्या नाहीत तर आम्ही जागा भाडं का द्यावं, हा आमच्या पुढचा प्रश्न आहे. हा त्यांना मी त्या ठिकाणी निष्पन्न केलेला आहे. तर ते म्हणजे लवकरच आम्ही कमीत कमी जेवढ्या सुविधा देता येतील तेवढा आत्ता प्रयत्न करू आणि बाकीचा नंतर तो प्रयत्नात राहतील. किंवा जागा जर नवीन दुसरी पाहता आली, जी कचरा डेपोची म्हटलंय, तिथं माझ्या माहितीप्रमाणे सुव्यवस्था होईलच असं वाटत नाहीये, कारण पार्किंगची व्यवस्था तिथं होण्याला अडचण निर्माण होणार आहे. म्हणून आमचं म्हणणं आहे 382च्या सर्वे नंबर 382चीच जागा त्या ठिकाणी त्यांनी प्रस्तावित करावी, कारण त्यांनी त्या ठिकाणी काही भागामध्ये शॉपिंग सेंटर ठेवलंय, गावाच्या बाहेर ते शॉपिंग सेंटर ठेवलंय, ठेवानात का? पण शेतकऱ्यांचा आजचा जो प्रश्न आहे तो सोडवण्याचा प्रयत्न करावा. शॉपिंग सेंटर न करता त्या ठिकाणी शेतमालाच्या जागेसाठी माननीय कलेक्टर साहेबांच्याकडे तो प्रस्ताव द्यावा. शासन त्या ठिकाणी मंजुरी देत नसेल, आम्ही त्या ठिकाणी आमचा धट्ट्या लावू आणि तो मंजूर करून घेण्याचा प्रयत्न करू, हेही त्यांना मी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्या ठिकाणी म्हटले ठीक आहे आपण बघू, अगोदर दुसरी जागा बघू आणि तिथं शक्य नसेल तर मग त्या जागेचा प्रयत्न करू, असंही त्यांनी सांगितलेलं आहे. तर अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करतोय. आम्हाला यश नक्कीच येणार आहे, आम्हाला खात्री आहे.